आता छंद लागायला पाहिजे आता दोन कट्ट्यावर माणसं बसले ना यांची चर्च फेमस वाक्य पूर्वी माणसं लय चांगली होती आता थोडी बिघडली जर पूर्वी माणसं चांगली असती तर तू कोबऱ्यांची गाता पाण्यात बुडवली असती का बुडवली असती का छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरामध्ये राजकार केला असत का ज्ञानेश्वर महाराजांच्या अंगावरती शेण टाकला असत का माणसं चांगली होतेच कवा <laughs> माणसं चांगली होतेच कवा तीच माणसं आहेत फक्त अण्णा बदलून जन्माला आले यांच काय नाही ज्ञानोबरा कमी त्रास झाला का पैठण मध्ये तेवढा वेडा ज्ञानोबराय तुम्ही बोलवा रेडा ज्ञानोबराय म्हणले मी बोलवतो रेडा निवृत्ती दादा तुम्ही आज्ञा सोडा मुक्ताई म्हणते ज्ञाना तुझ्या तोंडात पडो पेडा जर रुग्वेद बोलला रेडा तर पंडित झाला येडा आकलच गला झाली रेडवेदा बोलतो काय ज्ञानोबाने संकट आलं होतं ज्ञानोबाने हरीच दर्शन केलं काल परवा मी दिंडीत गेलो एकाने मला विचारलं काय नाव मी म्हणलं माऊली हा त्या माऊलीनं भिंत चालवली मी म्हणलं गाडी जमती पण भिंत नाव बदलून ठेव नाव कसं बदलायचं चालव भिंत म्हणलं आडवत दिसते दशाला तसंच वागावं लागतं म्हणलं चालू तू भिंत तू म्हणला कधी मी म्हणलं मी ज्ञान देव सांग देव मी ज्ञानदेव इकडून भिंत चालवतो तू तिकडून वागावर बसून तो म्हणला वाघ हे कस जमर तर कसं जमर सोपं आहे सोपं नाही चालवलेली भिंत గొప్పన ఎవడు జ్ఞానమ్మ కమిత్ర చాలా ज्ञानोबारांची आळंदीमध्ये दीक्षा मागायला जाताने ज्ञानोबारांच्या झोळीमध्ये शेण टाकायचे ज्ञानोबारांच्या अंगावरती शेण टाकायचे एवढा त्रास झाला एवढा त्रास झाला त्याच्यासाठी तुम्हाला दुष्टान सांगतो भजन करा विठाल ज्ञानोबारा इंद्रायणी वरती स्नान करत असताना तिकडून मोरेश्वर काकांनी हाक मारली सन्यासाचं ज्ञाना काका संन्यासाचं ज्ञाना अरे इंद्रायणी बाटवायची ठरली की काय नाही काका हजारो का का? पाप्पांचा उद्धार करणार आहे तीर्थ आहे काका हे तीर्थ आहे सन्यासाचे कालटे म्हणून इंद्रायणी बाटत नाही हो काका का? अरे तू मला न्याय शिकवतोय चारपाच बामनाची मुलं घाटवती खेळत होते तिकडून मोरेश्वर काकाने हाक मारली अरे बघता लहान काका धावत धावत आले आणि जोड्यात सकट ज्ञानोबाच्या कंबरड्या लात घातली ज्ञानोबा खाली पडले आणि ज्ञानोबाच्या मुखातून रक्ताची गोळी निघाली हो। रक्ताची गोळी निघाली ज्ञानोबाने काय म्हटलं नाही कस तरी उठले आणि आणि सांगितलं काका मला मारू नका ना काका मला मारू नका ना काका हा जर नाण्या पुन्हा इंद्राणी वरती दिसला ना काका या नाण्याला तुम्ही तुडून मारा पण माझ्या आईकडे जाऊ द्या ना हो काका मला माझ्या आईकडे जाऊ द्या ना ज्ञानोबाईने कस तरी सुटका करून घेतले आणि सिद्धपाच्या दिशेने धावू लागले पळू लागले आणि आई आए... म्हणून केंकाळी मारली त्या केंकाळी मारण्याचा आवाज त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या आईच्या कानापर्यंत पोहोचला धावू लागली जवळ लागले तुला शिमिट्टी मारली आशूर पुसले आणि विचारलं ज्ञाना अरे काय झालं ज्ञाना काय झालं तू काय पाय तू पडला की ज्ञाना सांग ना ज्ञाना काय झालं तुला नाही गाय मला मोरेश्वर काकाने मला मारलं गाय मला मोरेश्वर काकाने मारलं आई मी आता इंद्राणी वरती कधीच जाणार नाही गाई मी आता इंद्रा वरती कधी जाणार नाही अरे एवढा त्रास झाला एवढा त्रास झाला ती ज्ञानोबऱ्यांनी समाधी घेतली समाधी घेतली समाधी I can নানুখানে ছাপাই পড়ে